निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. माझ्या या यूट्यूब चॅनलवर सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज आहे मंगळवार, आज आहे आपल्या देवी कुलदेवीचा वार. या दिवशी आपण आज दुर्गा सप्तशती दुर्गा सप्तशतीचा पाठ आपल्याला करायचा आहे आणि जेवढी होता होईल सेवा आपण या मंगळवारी तुम्ही करायची आहे. कुंकुमार्चनाही तुम्ही करावं, दुर्गा सप्तशतीचा पाठही करावा, याने आपण कुलदेवीची सेवा आपल्याकडून घडत असते. तर बघा, मी आज व्हिडिओ घेऊन आलेली आहे महाशिवरात्रीच्या बद्दल किंवा महाशिवरात्रीच्या अगोदर आपल्याला कोणती कोणती सेवा करायची आहे त्याबद्दल. तर महाशिवरात्र ही भगवान शंकरांची सेवा करण्यासाठी आपल्याला खूप चांगला दिवस आपल्यासाठी आहे. तर महाशिवरात्रीच्या अगोदरचे सात दिवस आणि महाशिवरात्रीच्या नंतरचे सात दिवस आणि महाशिवरात्रीचा एक दिवस असे पंधरा दिवसाच्या कालावधीला नंदीपक्ष असे म्हणतात. तर आज आपण बघणार आहोत की नंदीपक्ष म्हणजे काय. तर नंदीपक्ष महाशिवरात्रीच्या अगोदरचे सात दिवस, महाशिवरात्रीच्या नंतरचे सात दिवस आणि महाशिवरात्रीचा एक दिवस मिळून जे पंधरा दिवस आहेत महाशिवरात्रीपर्यंतचे, तर त्या कालावधीला आपण नंदीपक्ष म्हणतो. तर नंदीपक्ष यावर्षी एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणार आहे. वार बुधवार सुरुवात होणार आहे नंदीपक्षाची आणि समाप्ती होणार आहे नंदीपक्षाची पाच मार्च दोन हजार पंचवीस वार बुधवार. या पंधरा दिवसाच्या कालावधीत शिवतत्व हे लाखो पटीने जागृत होत असतं. या कालावधीच्या सेवा आपण ज्या करतो त्या भगवान शिव शिवांपर्यंत पोहोचत असतात. या <clears throat> आणि भगवान शिवाची सेवा करणं हे एखाद्या का सेवा करणं म्हणजे आपल्या ज्या इच्छा असतील, एखादं काम असेल ज्याच्यात खूप अडथळे निर्माण होत असतील, तर त्यासाठी आपण भगवान शंकराची सेवा ही केली गेली पाहिजे. या सेवेनं आपल्या जीवनातील अडचणी ह्या दूर होतील किंवा कमी होतील. या पंधरा दिवसामध्ये आपल्याला ज्या सेवा करायच्या आहेत किंवा आपण बघा आता दररोज जरी म्हटलं, आता बरेच जण एक लोटा जल हे प्रदीप मिश्राजींचं जे त्यांनी जे सांगितलेला उपाय आहे ते बरेच जण करतात. आपण स्वामी सेवेकरीही हा उपाय करतच आहात. तर या स्व एक लोटा जलमुळे देखील बऱ्याच जणांचे प्रश्नांची उत्तरं हे सुटत आहेत. बरेच जण नव्याण्णव टक्के मुल जणांचे एक लोटा जलने प्रश्न हे निवारण होत आहे. तर जर एक लोटा जलनी एवढं होत असेल तर आपण जर येव आपण जेवढे आपल्याला केंद्रात सांगितलेली सेवा आहे त्या जर सेवा आपण जर शिवपिंडीवर केल्या तर आपल्या मार्गात कुठल्याच प्रकारचा अडथळा येणार नाही, आपलं काम हे सुकर होईल आणि आपल्या कामात येणाऱ्या अडचणींना आपले महाराजांच्या कृपाआशीर्वादाने आपण <clears throat> त्या मा अडथळीत अडथळ्यामधून <clears throat> आपण निवारण करू. तर आपल्याला सेवा करायची आहे. बघा, आपल्याला शिवापर्यंत ज्या सेवा आपल्या भगवान शिवांपर्यंत पोहोचतात मा आपल्याला त्या महादेवाच्या मंदिरातही आपण करू शकतो, घरीही करू शकतो. आणि शक्यतो आपण जेव्हा ह्या पंधरा दिवसाचा कालावधीची जी सेवा घेतलेली आहे नंदी पक्षाची, त्या कालावधीमध्ये प्रवास करणं हा टाळावा. मासिक धर्म असेल तर ते पाच दिवस सोडून तुम्ही पुढच्या जेवढे दिवस तुम्हाला सापडतील त्या दिवसामध्ये तुम्ही भगवान शिवांची जी आहे सेवा ती करायला हरकत नाही आहे. आणि मां मांसाहार हा कुणीही करायचा नाही या पा पंधरा दिवसामध्ये. आणि एकोणावीस तारखेला म्हणजेच उद्या आपल्याला परान्न घेणं टाळायचं आहे, प्रवास टाळायचा आहे उद्यापासून, कारण एकोणावीस तारखेपासून नंदी पक्षाला सुरुवात होत आहे. एकोणावीस तारखेला ज्यांना संकल्पयुक्त सेवा करायची असेल त्यांनी संकल्पयुक्त सेवा ही एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस ते पाच मार्च एकोणावीस फेब्रुवारी सॉरी एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते पाच मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत नंदीपक्ष सुरू होणार आहे. तर या कालावधीत ज्यांना संकल्पयुक्त से सेवा करायची असेल त्यांनी संकल्प घेऊ शकता. ती दररोज किंवा आपण कोणी कोणी बघा संकल्पयुक्त सेवाही नाही करत की फक्त बाबा मला पूजा करायची मी करणार आहे. तर ज्यांना संकल्प करायचा नाही आहे त्यांनी फक्त भगवान शिवांना उद्या आपली इच्छा बोलून दाखवायची आहे. आणि आपण संकल्प न घेता जर आपण हे करत असाल तर आपण कायम म्हणजे दररोज जरी तुम्ही तुमची इच्छा बोलून दाखवली, पण इच्छा एकच असते. हे बघा, इच्छा कोणती तुम्हाला ठरवायची आहे, तुम्हाला काय मागायचं आहे हे तुम्ही पहिलेच ठरवून घ्या. नाही तर पंधरा दिवस आहे तर पंधरा इच्छा तुम्ही सांगत बसाल तर भगवान शिव कशी तुमची पूर्ण करणार. तुम्ही एकच इच्छा बोला, एका इच्छेमध्ये तुम्हाला सेवा करायची आहे, एका इच्छेसाठी तुम्हाला सेवा करायची आहे. आणि <coughs> आपल्याला ही सेवा प्रदोष काळातच करायची आहे. प्रदोष काळामध्ये बघा तुम्ही भगवान शिवांच्या पिंडीवर अभिषेक करू शकता. तर प्रदोष काळातच आपल्याला ह्या सेवा सुरुवात करायची आहे प्रदोष काळामध्येच. तर प्रदोष काळामध्ये आपल्याला आपली उद्या इच्छा बोलायची आहे आणि शिव शिवपंचाक्षरी स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर शिवपंच पंचाक्षरी स्तोत्र कोणतं? नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगराय महेश्वराय, हे असं हे सहा कडव्यांचं असलेलं स्तोत्र आहे. हे रोज तुम्ही अकरा, एकवीस, एकशे आठ तुमच्या तुम्हाला जशी इच्छा आहे त्यानुसार तुम्ही बोलू शकता. पण जर तुम्हाला हे पंधरा दिवस करायचं आहे तर आपण आपल्या मूडनुसार देवाची आराधना करायची नाही. तुम्ही जर संकल्प करत असाल, तुम्ही जर तुमची इच्छा बोलत असाल, तुमची इच्छा परिपूर्ण होण्यासाठी तुम्हाला देवाजवळ तुम्हाला आधीच सांगायचं आहे की तुम्ही अकरा वेळेस म्हणणार आहात शिवपंचाक्षरी स्तोत्र की एकवीस वेळेस म्हणणार आहात, एकशे आठ वेळेस म्हणणार आहात, हे तुम्हाला किती वेळेस पठण करायचं हे तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. पण याच्यात सातत्यता म्हणजे ए अकरापेक्षा कमी नाही झालं पाहिजे. अकराच्या पेक्षा जास्त झालं तर चालेल, पण अकरापेक्षा कमी नाही. मग तुम्ही हे करायचं आहे. आणि एकोणीस फेब्रुवारीला ते पाच मार्चपर्यंत आपल्याला अकरा, एकवीस, एकशे आठ हे स्तोत्र म्हणायचं आहे. शिवाष्टोत्तर नामावली पण आपल्याला म्हणायची आहे. आणि शिवअष्टोत्तर मा नामावली म्हणत असताना आपल्याला एकशे आठ बेलपत्र बिल्वपत्र अर्पण करायचे आहे. आणि ही पंधरा दिवस आपल्याला सेवा करायची आहे. आपले भगवान शिव यांना प्रसन्न करण्यासाठी <clears throat> आपल्याला जेवढ्या सेवा सेवा करता येतील तेवढ्या सेवा आपल्याला करायच्या आहे. शिवपंचाक्षरी स्तोत्रामध्ये शिवाची स्तुती केलेली आहे. आणि शिव भगवान शिवाची जेव्हा आपण स्तुती करतो तेव्हा भगवान शिव हे साधे भोळे आपले सगळ्यात जर म्हटलं तर सगळ्यात साधा देव आणि सगळ्यात भोळा देव जर कोणी असेल साम साम सदाशिव असा आपला भगवान शंकर आहेत. या भगवान शंकरांना तुम्ही फक्त मनाने हाक मारा, स्वच्छ मनाने हाक मारा, आर्ततेने हाक मारा, भगवान शिव नक्की तुमच्या पाठीशी उभे राहतील. आणि <clears throat> भगवान शिवांच्या पिंडीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तुम्ही रुद्राध्याय म्हणून करू शकता, तुम्ही एकशे आठ शिवनामावली म्हणून करू शकता, किंवा ओम नमः शिवाय किंवा आपला ओम शिवाय ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्रही तुम्ही म्हणू शकता. या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. संकल्पयुक्त सेवा करत आहोत तर आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं, मांसाहार करायचा नाही. आणि आपल्याला शक्य होत असेल तर शिवमंदिरात जाऊनही तुम्ही सेवा करू शकता, पण शक्यतो तुम्ही घरी करण्याचा प्रयत्न करा. आपल्या शिवपिंडीवरही आपल्याकडून ही सेवा झाली पाहिजे. आणि शिवपंचाक्षरी स्तोत्र पठण करा. झालेली सेवा मी भगवान शंकराच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.